सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये दररोज असंख्य व्हिडिओ viral होत असतात. त्यापैकी काहीच व्हिडिओ असे असतात की जे लोकांच्या अंगावर अक्षरशः काटा आणतात. आता गावच्या गल्लीत घडलेला हा प्रसंग पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आला नाही तर नवलच. काही सेकंद, एक सेकंद जरी उशीर झाला असता तर एखाद्या व्यक्तीचा जीव गेला असता, पण नशिबानं त्यांना मृत्यूपासून वाचवलंय. सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये असं दिसते की काका सहज चालत असताना अचानक मृत्यूच्या दारात पोहोचतात आणि चमत्कारिकरित्या वाचतात. इतक्या थरारक पद्धतीने ही घटना पाहून लोक देखील थक्क झालेले आहेत आणि म्हणतायत हा माणूस खरोखरच नशीबवान आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक काका गावातल्या गल्लीमध्ये निवांतपणे फिरत असतात. चालता चालता ते एका भिंतीजवळ थांबतात आणि भिंतीच्या पलीकडे काय आहे हे पाहण्यासाठी तिकडे डोकावतात. पण तिथून नीट काहीच न दिसल्यामुळे ते थोडे पुढे सरकतात आणि नेमक्या त्याच क्षणी भिंतीचा तोच भाग जिथे काही क्षणापूर्वी काका उभे होते तो अचानक खाली कोसळतो. क्षणभरात काय घडलं हे समजायला देखील वेळ मिळत नाही. जर ते अजूनही त्या जागी उभे असते तर ते भिंतीच्या ढिगाऱ्याखाली सापडले असते. पण नशिबाने ते काही पावलं पुढे गेले आणि अगदी मृत्यूच्या दारात जाऊन देखील सुखरूपरित्या वाचले. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती घंटा नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे आणि विविध अशा भन्नाट प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्सने म्हटलंय, अंकल कुणाच्या घरात डोकावून पाहत होते, देवाने घाबरून सोडलं. दुसरा म्हणतोय, जेव्हा मृत्यू दुसऱ्या आयुष्याची संधी देतो तेव्हा हेच घडतं. तर तिसरा युजर्स म्हणतो, मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की काका नेमकं काय पाहत होते. तर एका युजर्सने म्हटलंय, मृत्यूला छळून परत जगायला येणं यालाच म्हणतात. हा प्रकार पाहिल्यानंतर अनेक जण म्हणत आहेत की काकांचा जीव वाचणं म्हणजे खरंच नियतीची करामत. काही सेकंदाच्या फरकामुळे आज ते जिवंत आहेत, नाहीतर एका साध्या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली त्यांचं सर्वस्व संपलं असतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.